नमस्कार. आपल्या सर्वांशी संवाद साधत असताना सर्वप्रथम माझ्या डोळ्यासमोर येते बिहारमधल्या गाहलोर गावच्या दशरथ मांझी या एका युवकाचा कार्यपट. आडवणी डोंगराळ भागातील त्याच्या गावाहून दुसऱ्या गावाला जायला किमान 3 तासाहून अधिक वेळ लागायचा. एखाद्याला हृदयविकाराचा झटका आला किंवा सर्पदंश झाला तर त्या व्यक्तीला दवाखान्यात न्यायच्या आधीच तो राम म्हणायचा. 70 किलोमीटरच्या डोंगरामुळं एकाच गावचा तुकडा अक्षरशः वनवास भोगत होता. पण एक दिवस या मांझीचे डोळे चकाकले, हृदयात कसलीशी उर्मी जागली, मुठी वळल्या, हातामध्ये कुदळ आली आणि 70 किलोमीटरचा डोंगर पोखरायला हा एकटाच माणूस सज्ज झाला. बघ्याने त्याची निंदा केली, कुणी त्याला वेडा ठरवला, पण या कशाचीही पर्वा न करता एक नाही दोन नाही तर तब्बल 13 वर्ष डोंगर पोखरण्याचं काम हा दशरथ मांझी करत होता. आणि 13 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर इकडून तिकडे अवघ्या 20 मिनिटात जाणारा रस्ता तयार झाला. सत्यमेव जयते सारख्या कार्यक्रमामधून दशरथ मांझी हा जगप्रसिद्ध झाला. पण मला मात्र आव्हानांचा डोंगर पोखरून संकटांना बेहत्तरी म्हणून सांगणारा हा दशरथ मांझी पाहिला ना की खरंच गुरु ठाकूर यांचे शब्द आठवतात. ते म्हणतात की असे दांडगी इच्छा ज्यांसी मार्ग तयासी मिळती सत्तर, असेच जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. खरं तर कोल्हापूरमध्ये अगदी चौथीत असताना खो खो खेळताना एक महिला पडते आणि आयुष्यभराच्या अपंगत्वानं बेडवरती खिळून पडते. तेव्हा मनामध्ये विचार येतो की आता किड्या मुंग्यांसारखं जगून तरी काय उपयोग, त्यापेक्षा मेलेलं बरं. पण त्याच वेळी बाबू काका नावाचे गृहस्थ भेटतात. अपंग असूनही 100 हत्तींच्या बळानं काम करणाऱ्या या व्यक्तीकडे पाहून त्या नसीमाताई म्हणजे त्या पडलेल्या व्यक्तीलाच एक नवी प्रेरणा मिळते आणि हेल्पर्स ऑफ हँडिकॅप नावाच्या संस्थेचा जन्म होतो. आज याच संस्थेच्या माध्यमातून अनेक अपंगांना नवजीवनदान देण्याचं काम नसीमाताई करत आहेत. खरंच स्तुत्य आणि अभिमान वाटावे अशी घटना. पण त्याच्याही पलीकडे जाऊन मला आवर्जून सांगायचं आहे, काही वर्षांपूर्वी नसीमाताई यांच्याकडे शिकणाऱ्या एका मुलगीचा हस्ताक्षर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. पण ती जेव्हा व्यासपीठावरती बक्षीस आणण्यासाठी जाते ना, तेव्हा साऱ्यांच्याच डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी असतं. कारण हस्ताक्षर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या त्या मुलीला हातच नसतात. अहो, तिनं पायानं लिहिलेलं असतं. ईश्वराच्या इच्छाशक्तीला टक्कर देण्याची जिद्द जर मनात असेल ना, तर आपल्याला अशक्य असं काहीच वाटत नाही. हे सगळं सांगावं याचं कारण काय? आज काय झालंय, आम्हाला नेहमीच प्रश्न पडतो की बाबा ही सगळीच संकटं माझ्या वाट्याला का, माझ्याच वाट्याला एवढं संकटांचं येणं का, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. पण या अनेक संकटांना कधीच घाबरून जाऊ नका. संकटांशी दोन हात करण्यासाठी चांगल्या पद्धतीनं तयार व्हा. तुम्हाला माहिती आहे, आज आम्हाला छोटंसं खर्चटलं तरीसुद्धा आम्ही आपल्या यश अपयशांना कारणे देतो. विद्यार्थी शाळेत सांगत असतील माझा गृहपाठ झाला नाही किंवा मला हे जमत नाही. पण विचार करा, ज्या मुलाला दोन हातही नाहीत आणि पायही नाहीत अशा मुलगा जगू शकतो काय?
निकोलस वुजिक्सिक सारखा एक तरुण की ज्याला दोन हातही नाहीत आणि पायही नाहीत, पण स्वतःच्या पायाला जोडलेल्या छोट्या जॉयस्टिकच्या माध्यमातून ती सगळी कामं स्वतःहून करतो आणि स्वतःची सगळी कामं स्वतःहून करून तो जगाला एक नवा आदर्श देण्याचं काम करतोय. मला वाटतं जर दोन हातपाय नसणाऱ्या माणसं सुद्धा आयुष्य इतक्या सुखकर पद्धतीनं सुंदर करत असतील तर आपण तर दोन हातपाय लाभलेली माणसं, आपल्याला या जगामध्ये अशक्य असं काही आहे का? नाही. त्यामुळे स्वतःच्या ध्येयांशी प्रामाणिक राहा, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि नक्कीच काहीतरी नवं करण्याचा प्रयत्न करा. अशी किती म्हणून उदाहरणं सांगावीत संकटाशी दोन हात करणाऱ्या निर्भय कार्यकर्तृत्वांची. अहो, कुठल्याही संकटाला न घाबरणारे बाबा आमटे कुष्ठरोगी पाहून थरथरतात, हृदयातून घाबरतात आणि पुन्हा ती भीती घालवण्यासाठी कुष्ठरोग्यांनाच कवटाळतात. मग आनंदवन जन्म घेतं, बघता बघता त्याचा 14हून अधिक शाखांमध्ये प्रवास होतो. आज टाचणीपासून AC पर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये आनंदवन स्वयंपूर्ण होतं आणि आदिवासींच्या जीवनामध्ये विकास आणि प्रकाश देऊन जात असताना साऱ्या जगास गहिवर येतो. अशी अनेक उदाहरणं आपल्या आयुष्याला नेहमीच प्रेरणा देत असतात. डॉक्टर कलाम साहेबांना सुद्धा एकदा विचारण्यात आलं होतं की कलाम साहेब, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण कोणता? त्यावेळेला डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब म्हणाले की अपंगांना स्वतःच्या पायातलं चप्पलचं ओझं सहन होत नाही म्हणून अवघ्या 14 ग्रॅम्सच्या कार्बन स्लीपर्स तयार केल्या. तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण होता. आपल्या आयुष्यातले प्रत्येक संकट प्रत्येकाला पार करता येतीलही, पण ज्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यातली संकट कळाली त्यांना पार करण्यासाठी स्वतःचं काहीतरी योगदान द्यावं वाटलं, या माणसांचं जगणं म्हणजे खरंच धन्य झाल्यासारखं वाटतं. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी एका शास्त्रज्ञाला सांगण्यात आलं होतं की तुम्हाला इथून पुढे जगता येणार नाही, तुम्हाला इथंच तुमचं आयुष्य कदाचित संपू शकतं, कारण त्यांना मोटार न्यूरॉन डिसीज नावाचा एक रोग झालेला होता. तोच शास्त्रज्ञ एक नाही दोन नाही तर तिथून पुढे जवळजवळ 75 वर्षापर्यंत स्वतःचं आयुष्य जगतो. इतकंच की त्या इतका रोग झालेला असताना सुद्धा, स्वतःचे सगळे अवयव थांबलेले असताना सुद्धा तो रोग झालेले स्टीफन हॉकिंग यांच्या विचारांवरती प्रक्रिया करणारे सेन्सर्स त्यांच्या चेहऱ्यावरती लावण्यात येतात आणि त्याच्यातून जगविख्यात संशोधनं बाहेर पडतात. मला वाटतं माणसांचे हातपाय जरी थांबले ना तरीसुद्धा माणसांचे विचार जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्याला कोणीही हरवू शकत नाही. हे सगळं सांगण्याचं कारण फक्त इतकंच की आज तरुण पिढीमध्ये नैराश्याचं प्रमाण जास्त दिसतंय. छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्याला नैराश्य येतंय. मग असं नैराश्य असताना आपण मात्र याच्यासाठी दोन हात करणं कुठेतरी आम्हाला अवघड वाटतंय. एखाद्याला आयुष्यातल्या आव्हानांविरुद्ध लढण्यासाठी तयार हो असं सांगितलं तर माझ्या एका हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, मी लढू कशानं आणि घोडा चालवू कशानं अशी म्हणण्याची आमची प्रवृत्ती बनत चालली. पण मित्र हो, कोण म्हणतं आकाशाला छेद जात नाही, कोण म्हणतं आकाशाला छेद जात नाही, एक दगड घेऊन आकाशात भिरकावून तरी पहा, पण तो दगड भिरकावण्याची हिंमत आमच्यामध्ये नाही, तो दगड प्राणपणाने भिरकावण्याची ताकद आमच्यामध्ये नाही. आणि अशा वेळी अशा अनेक माणसांच्या प्रेरणागाथा आम्हाला आयुष्याबद्दल एक नवी प्रेरणा देत असतात.
थोडक्यात सांगायचं काय, एका वाटसरूला जेव्हा एखाद्या मोठ्या डोंगरावरती जायचं असतं त्यावेळी तो तिथला अंधार बघून तिथंच थांबलेला असतो. पण दुसरा एक वाटसरू येतो, तो म्हणतो, त्याच्या हातात कंदील असतो, तो म्हणतो, अरे एवढ्या मोठ्या भयान अंधाराला घाबरून तू इथंच कसा काय थांबलायस? माझ्या हातामध्ये कंदील आहे आणि किमान दोन पावलांना प्रकाश पुरेल एवढा प्रकाश आपल्यासमोर आहे. आपण दोघं जण त्या दोन पावलांपुरता प्रकाश शोधत जाऊया. मलाही तसंच वाटतं. आयुष्य फार मोठं आहे, सगळंच एका दमात एका श्वासात कधीच साकार करता येणार नाही. किमान दोन पावलांपुरता प्रकाश शोधत जाण्याची पाऊलवाट आपण निर्माण करूया. त्या माध्यमातून स्वतःच्या आयुष्याला एक नवा अर्थ देऊया, याच शुभेच्छा देतो. आणि थांबताना माझे मित्र कविवर श्रीकांत मेडशिंगे यांच्या शब्दात इतकंच म्हणतो की लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. बोथट झालेल्या हत्यारांना संघर्षाची धार दे, मरगळलेल्या तुझ्या स्वप्नांना ठाम निश्चयाचा आधार दे. तोडून सारी व्यर्थ बंधने मुक्त मोकळा श्वास हो, लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो, जिंकण्यासाठी तयार हो. धन्यवाद.